नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित शाखेच्या वतीने श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधत श्री स्वामी समर्थ पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयांचे चौथे अवतार मानले जाते. यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन महोत्सव साजरा केला जात आहे. या पालखी सोहळ्यामध्ये कोरोची परिसरातील असंख्य भाविकांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. पालखी दर्शनासाठी ठिकठिकाणी भाविकांनी नतमस्तक होऊन जलार्पण करून भाविकांनी आप आपली भक्ती श्री स्वामी समर्थ चरणी लीन केली. यंदा श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे एकोणसत्तरावा प्रकट दिन सोहळा साजरा केला जात असल्याची माहिती कोरोची केंद्राच्या वतीने देण्यात आली. इसवी सन अठराशे छप्पनमध्ये स्वामी समर्थ अक्कलकोट येथे आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा त्यांनी अक्कलकोट नगरीत प्रवेश केला. तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस म्हणजेच चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तर, सहा एप्रिल अठराशे छप्पन, दिवस होता रविवार. श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे ती पूर्णावतार मानले जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे शब्दच भक्तांना नेहमी जगण्यास बळ देतात. भक्तांच्या मते स्वामींचे नाव घेतल्याने नवीन ऊर्जा प्राप्त होते, तसेच नैराश्य दूर होते. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ केंद्र कोरोची यांच्या वतीने पालखी सोहळा या ठिकाणी जय्यत तयारी असल्याचे आपण ही दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. पालखी आता या ठिकाणी प्रस्थान होतानाची दृश्य बघतोय आपण फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. मंगलमय वातावरणात व असंख्य भाविकांच्या या ठिकाणी कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या पालखीचा शुभारंभ या ठिकाणी होतानाची आपण दृश्य बघतोय. कोरोची गावातील येणारी सर्व दिवस सुखसमृद्धीचे जाऊ दे अशा प्रकारची प्रार्थना आज यावेळी करण्यात आली आणि या पालखी सोहळ्याला शुभेच्छा देऊन पालखी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. या पालखी सोहळ्यासाठी कोरोची ग्रामपंचायतीचे सर्वच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आदीच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने उपस्थित. पण ही थेट दृश्य बघतोय टाळ मृदुंगाच्या गजरात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या गजरामध्ये अगदी बालचमूंपासून या ठिकाणी ही सेवेकरी आता या पालखी सोहळ्यासाठी प्रस्थान होत आहेत.
कोरोची नगरीतून ही पालखी निघतानाची ही दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. लाखो भक्तांच्या जीवनात परिवर्तन घडले, तोच म्हणजेच माझा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन हा भक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस असतो, ज्याद्वारे ते स्वामींच्या शिकवणींचे स्मरण करतात आणि त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाचा लाभ घेतात. आपण या ठिकाणी बघतोय भाविक अत्यंत मनोभावे या ठिकाणी पालखीची पूजा करतानाची ही दृश्य बघतोय. आपल्या जीवनातील सर्व दुःख नष्ट होऊन घरादारामध्ये समृद्धी, धनधान्याची समृद्धी होऊ दे अशा प्रकारची प्रार्थना करीत महाराजांचा आशीर्वाद घेतानाची दृश्य बघतोय. पालखीसाठी या ठिकाणी सेवेकरींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आजच्या पालखी दिना दिवशी संपूर्ण कोरोची नगरीमध्ये सडा रांगोळी घालून त्याचबरोबर या पाण्याच्या पायघड्यावरून या पालखीचा सोहळा जातानाचे दृश्य बघतोय. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व सेवा केंद्र या ठिकाणी ही पालखी सुरुवात झालेली आहे. आध्यात्मिक त्याचबरोबर या कोरोची नगरीमध्ये एक मंगलमय असे वातावरण आज दिसून येत होते. गोलघुमट परिसरात ही पालखी आता आलेली आपण दृश्य बघतोय. येथील भाविक मनोभावे पालखीचे पूजन करतानाची ही दृश्य बघतोय. जलार्पण करून आपली भक्ती श्री स्वामींच्या चरणी लीन करतानाची दृश्य बघतोय आपण. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही बघत आहात शिवराज न्यूज. या ठिकाणी पालखी सोहळा कोरोची केंद्राच्या वतीने घेण्यात येत आहे. मनोभावे पूजा करताना आपण भाविक बघतोय. फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती आपण दृश्य बघत आहात. पालखी सोहळ्यासाठी ठिकठिकाणीच अनेक भक्त आपल्या जलार्पण करून या पालखीचे दर्शन घेतानाचे दृश्य आपण बघत आहात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशा प्रकारच्या गजरामध्ये अत्यंत मनोभावे या ठिकाणी कोरोची परिसरातील भाविक या पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी आलेलेचे दृश्य आपण बघतोय.
आबालवृद्धांपासून ते बालचमूपर्यंत सर्वच नागरिक भाविक आपली भक्ती या पालखी सोहळ्यामध्ये लीन करतानाचे आपण हे दृश्य बघत आहोत. वारकरी संप्रदाय या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या जयघोषाचा जयघोष करतानाची ही दृश्य बघतोय. गोलघुमट या ठिकाणी ही पालखी आलेलीची दृश्य आपण बघत आहात. तुम्ही नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. आपल्या महाराजांची पालखी या कोरोची नगरीतून निघतानाचे दृश्य बघत आहोत. जिथे जिथे स्वामी तिथे भय कशाचे, जिथे जिथे स्वामी तिथे भय कशाचे, स्वयभक्तम प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळ न कोई न आज्ञेविन काळ ना कोई त्याला, परलोकहित न भीती जयाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपण ही थेट दृश्य बघतोय, भक्तांची रांग या ठिकाणी आपण बघतोय. शिवराज्य न्यूजने टिपलेली ही छायाचित्रे आपण बघत आहात. फक्त शिवराज्य न्यूज या ठिकाणी भाविक मनोभावी या ठिकाणी महाराष्ट्राची पारंपरिक खेळ जपत या सेवेमध्ये आपले योगदान देत, त्याचबरोबर आपला एक संयम, एक शिस्त अशा प्रकारची शिस्त ठेवून आज वाहतुकीला कोणताही अडथळा न आणता ही पालखी सोहळ्याची मिरवणूक या ठिकाणी निघतानाची दृश्य आपण बघत आहात. खरं तर श्री स्वामी समर्थ म्हटलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्दच आपल्याला प्रेरणा देऊन जातात. या पंचक्रोशीतील महिला उत्स्फूर्तपणे या पालखी सोहळ्यासाठी आलेले आपण हे दृश्य बघतोय. शिवराज्य न्यूज या चॅनलवरती महाराष्ट्राचा number one brand Shivrajya news. कोरोची नगरीतून ही निघालेली पालखी, त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचा टापूसुद्धा या पालखीमध्ये जयघोष करतानाच आपण दृश्य बघतोय. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये आज ही पालखी सोहळा या ठिकाणी जातानाचे दृश्य आपण बघतोय. पारंपरिक वाद्याला महत्त्व देत आणि महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची संस्कृती जपत आज हा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात, मोठ्या दिमाखात पार पडतानाचे दृश्य आपण बघतो फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती.
संस्कार केले तर संस्कृती टिकेल, तरच हा धर्म टिकेल, अशा प्रकारची शिकवण देणारे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र म्हणजेच येणाऱ्या पिढीसाठी एक प्रकारचं संस्कार केंद्र आहे. आपण थेट दृश्य बघतोय या ठिकाणी ही पालखी सोहळा दृश्य भाविक मनोभावे या ठिकाणी पालखीच्या सोहळ्यामध्ये आपण सहभागी झालो आहोत अशा प्रकारची आनंदमय भावना त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत आहे. आबालवृद्धांच्या पासून ही पालखी निघत नीलतारा चौक, स्टेशन रोड, इचलकरंजी या ठिकाणी पोचलेली ही दृश्य बघत आहोत. या ठिकाणी सेवेकरी वाहतुकीचे नियंत्रण सुद्धा करीत आपले कार्य बजावत आहेत. केंद्राचे सर्वेसर्वा माननीय श्री रमेश पाटीलजी यांनी पालखी घेत या संपूर्ण सोहळ्याला आपला एक चांगला संदेश देत भक्तांनी या आध्यात्मिक क्षेत्रात येऊन आपले योगदान द्यावं आणि आपली दुःखे नष्ट करावीत अशा प्रकारचा संदेश यावेळी देण्यात आला. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ महाराजांचा पालखी सोहळा आज मोठ्या दिमाखात या ठिकाणी संपन्न होतानाचे आपण हे दृश्य बघत आहोत. ठिकठिकाणी आबालवृद्ध, महिला, सेवेकरी, त्याचबरोबर बालचमू या सर्वांनीच आपली उपस्थिती राहून महाराजांच्या चरणी आपली भक्ती लीन करतानाची दृश्य बघतोय. सरते शेवटी संपूर्ण सोहळा ही पालखी मिरवणूक सोहळा आता या ठिकाणी पुन्हा एकदा केंद्राजवळ येण्यास आता तयार झालेला आहे. पालखी सोहळा आता या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र या ठिकाणी जातानाची दृश्य पण बघत आहात. संपूर्ण पंचक्रोशीतून ही मिरवणूक काढून पुन्हा एकदा केंद्राजवळ या सोहळ्याची सांगता आता होतानाची दृश्य आपण बघतोय. या ठिकाणी पाण्याची टाकी रोड ते ठोंबरे ज्वेलर्स या ठिकाणी आलेली पालखी सोहळ्यासाठी भाविक जलार्पण करीत आशीर्वाद घेत आहेत. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ही पालखी मिरवणूक सेवा केंद्राजवळ या ठिकाणी पोहोचतानाचे आपण हे दृश्य बघत आहोत. अत्यंत मंगलमय आणि पवित्र अशा वातावरणात आज संपूर्ण कोरोचीमध्ये आनंदमय असे वातावरण दिसून येत होते. या ठिकाणी महिला सेवेकरी स्वामी समर्थ चा गजर आपल्या अनोख्या पद्धतीने व्यक्त करताना ही दृश्य आपण बघतोय. लीन होऊन ही पालखी आता या केंद्राजवळ पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी महिला सेवेकरी या ठिकाणी पालखीचे औक्षण करत पालखीसाठी या पालखीचे दर्शन घेत पालखी आता मंदिरामध्ये पोचण्याची आता तयारी सुरू झालेली आहे. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. यानंतर महाआरती होऊन हा सोहळा मोठ्या आनंदात पार पडला.
समप्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा, उकार जी मृत वर्ण राक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदी दे तारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजनी शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजाळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्व स्वार्पण नैवेद्यासी ठेविलेच पुढती, सन्मती साकृती साकृती साद्गती प्रसाद द्या हाती. स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरु श्री ब्रह्मा विष्णू महेशासी, दिदले आत्मदान जगती म्हणून श्री दत्त तुझ मानती. ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी, हर हर शिवार उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी.
ब्रह्मा विष्णू महेशासी निर्गुण चित घन वस्तुसी अत्रि अनुसुयात्मज म्हणती लीला दाऊनी उद्धरसी मानव देहा जरी धरसी परिनससी देह हाची संदेह हृदयी असूनही मूर्ती जाणीव लोपली अंधमती आरती ओ वाळू श्री गुरुसी. ब्रह्मा विष्णू महेशासी ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण श्यामलांग वस्त्र लांछन शंख पद्म करी जान वैजयंती पीतवसन जोधा शोभे सुदर्शन ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्र करण हृदय सिंहासनी विराजला जीवन ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण हर पवी देह भान नित्य घड तव चिंतन दास तव चरणी लीन दावियाच देही ध्यान ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. अनादि अनंत अतर्क्य माये तव लीला स्वेच्छेने उपजविले विधी हरि शंभूला विधी सृजी जग हरि पोषी हर संहाराला प्रेरसी योग माये न कळे कवनाला. जय देवी जय देवी गायत्री माते
सद्भावे ओवाळू
जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पांचामुखी पंचतत्वे निर्मियली पंचीकरणे विविध सृष्टी रचियली अहं भावे तया स्फुरुनी कृती केली माते तुझ नस्तविधी त्यांची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. गाता तुझ तरती म्हणून गायत्री नाव भुक्ती मुक्ती साधती न भवभया ठाव सत्वातीता ब्रह्म रूपिणी हा भाव धरती जे ज्ञाने त्यानच दुःखावाव.
जय देवी जय देवी गायत्री माते.
सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. आधी माये तू ते विसरले लोक धर्म हानी होईल पडला हा धाक ग्रासुनी दैन्य भ्रमुनी नुरला विवेक स्मरता तुझला अनुदिनी सकलई हो पाक.
जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवाती ते जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदाभय चक्र गदा कपाल शंखाते, द्विपद्म अंकुश कशिकर कमलासन स्थिते, मोह निवारुणी माते उद्धरी आम्हाते.
जय देवी जय देवी गायत्री माते.
सद्भावे ओवाळू जय प्रणवाती ते जय देवी जय देवी.